बाधित प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि आज जे मैदानाच्या बाहेर आहेत, त्यांच्यावर उद्या हीच कुऱ्हाड कोसळणार आहे. म्हणून दुरून पाहण्यापेक्षा आज यांच्या दुःखात सामील व्हा मित्र.
क्या बात है.
कारण हे सरकार आता दडपशाही, जुलुमशाहीचं सरकार आहे. लोकशाही मागण्यांना मान्य करणारं सरकार नाही. आज हे जे शेतकरी या ठिकाणी बसलेले आहेत, ते आपल्या हक्कासाठी बसले. पिढ्याने पिढ्या यांच्या उपजीविकेचे साधन जाणार आहे आणि उद्या यांच्या लेकरं बाळ भिकेला लागतील या भीतीपोटी आज एक कळवळा घेऊन या ठिकाणी बसलेत की शासनाने आम्हाला न्याय द्यावा. परंतु हे बहिरं शासन सामान्य जनतेला न्याय न देता उद्योगपती भांडवलशाहीच्या घशामध्ये आज गरीब गरिबांच्या जमिनी घालून त्यांना ते चकमकीत असा विकास दाखवायचा, पण तो विकास करत असताना कित्येकांचे संसार उघड्यावर आणून लोकांच्या छाताडावर यांना तो विकास स्थापन करायचा मित्र. बरं, एखाद्याचं घर मोडत असताना दुसऱ्याचं तरी उभं राहावं ही माणसाची एक साधी भावना असते. मला कळना की शासन आज हे आमच्या 50 लोकांचे घर मोडून स्वतःचा तरी कुठं काय फायदा करतोय. आज आमच्या तालुक्यामधून समृद्धी मार्ग गेलाय, त्यामधून हेच गाव बरबडी, आडगाव, गौर याच शिवारातून पूर्णेतून तो समृद्धी गेला, जो की गरज नसता त्या मार्गाचा सामान्यांना एकही टक्का फायदा नसणारा असा समृद्धी मार्ग हा आमच्या जीवावर थोपवलाय. मोठमोठ्याला गप्पा मारल्या, मान एक मोठमोठ्याला गप्पा गांड खाईल आता म्हणल्यासारखं या भोंगळ्या सरकारांनी 50-50 एक एक कोटीचे आश्वासनं दिली, प्रत्यक्षात 10 लाख सुद्धा कोणाच्या पदरात पाडले नाही आणि शेतकऱ्यांचे घर उठवले, त्या माध्यमातून शेतकऱ्याच्या जमिनी घेतल्या. दुसरं, आज पूर्णेमध्ये जो बायपास प्रस्तावित आहे, काय गरज आहे, कोणाच्या सुपीक डोक्यातली कल्पना आहे मित्र, मला तर कळालं नाही. कारण या बायपासनं एकतर आमचं पूर्ण शहर बकाल होणार आहे आणि दुसरं हे 50 लोकांचे घर उठणार आहेत. अशी काय गरज पडली की हा बायपास 1 किलोमीटरवर जंक्शन असता, जे की निजाम काळापासून, इंग्रजा काळापासून पूर्णा जंक्शन नावाला उदयाला होतं. या ठिकाणचं डिव्हिजन तर उठलं, पूर्णेला बकाल अवस्था आणली. जंक्शनच्या माध्यमातून आज आमच्या पूर्णा शहरात बाहेरून गाड्या येणार होत्या, भविष्यात त्या पण गाड्या बंद करायच्या आणि पूर्णेला या ठिकाणी बकाल करायची धोरण या ठिकाणी या सरकारनं राबवलं. हे करत असताना आमच्याच बांधवांच्या आज जमिनी घेऊन बळजबरी करून त्यांच्या भविष्यातील लेकराबाळाचा रोजीरोटीचा प्रश्न निर्माण करायचा या सरकारनं ठरवलं मित्र. आणि आज हे कुठेतरी रुकलं पाहिजेत, ही दडपशाही रुकली पाहिजेत, म्हणून आज हे न्याय मागण्यासाठी या ठिकाणी बसलेत आणि या शेतकऱ्याच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. आमचा पक्ष सहभागी आहे. स्वराज्य पक्ष वेळोवेळी यांच्या पाठीमागे उभं राहिल्याची मी ग्वाही देतो. एक शेतकरी बांधव, शेतकरी पुत्र म्हणून प्रत्येक ठिकाणी या त्यांच्या लढ्याला आम्ही मदत करू, पाठीमागे उभं राहू. आज या ठिकाणी मी शब्द देतो आणि सरकारला या ठिकाणी विनंती करतो की हा प्रस्तावित रेल्वे बायपास मार्ग कॅन्सल करावा, जेणेकरून ना याच्यात तुमचा फायदा आहे, ना शेतकऱ्याचा फायदा आहे, ना या शहराचा फायदा आहे. या बायपासमुळे आमच्या पूर्णेची अवस्था बेकार होणार आहे. पूर्णेला उद्या कोणी विचारणार नाही मित्र, बाहेरल्या गाड्या बाहेरल्या बाहेर जातील, पूर्णेमध्ये कोणी येणार नाही. जेणेकरून तुमच्या इथे जो पूर्णेमध्ये रेल्वेच्या माध्यमातून उपलब्ध असणाऱ्या सोयी सुविधा होत्या, जो रोजगार होता तो सुद्धा बंद पडेल आणि आज या 50-55 बाधित शेतकऱ्याच्या घर उघड्यावर येतील. म्हणून शासनाला आमची विनंती आहे, भविष्यातील हे आंदोलन जर चिघळू द्यायचं नसेल, यांना न्याय द्यायचा असेल तर हा प्रस्तावित असणारा सोडावा मरसूळ बायपास जो आहे रेल्वे मार्ग तो कॅन्सल करणे हेच दोघांच्या हिताचं आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि सर्व बाधित शेतकऱ्यांना मी पुनश्च एकदा शब्द देतो की आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही लढा, कारण तुम्ही विरोध केल्याशिवाय हे शासन हे थांबणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.